नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
अहिंसेचे पुजारी श्री भगवान महावीर स्वामी यांच्या जन्म कल्याणक दिनानिमित्त rotary club of तळेगाव दाभाडे city आणि जैन सोशल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला. यामध्ये 70 लोकांचे डोळे तपासून त्यामध्ये मोतीबिंदू निदान झालेल्या रुग्णांचे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच 176 लोकांची हिमोग्लोबिन चाचणी करण्यात आली, तर 120 लोकांचे हाडाचा ठिसूळपणा याची चाचणी करण्यात आली. 49 लोकांनी रक्तदान करून या आरोग्य शिबिरास प्रचंड असा प्रतिसाद दिला. नागरिक आणि जैन बांधवांनी दिला. आरोग्य शिबिरास माजी नगरसेवक श्री प्रकाश ओसवाल, जैन मंदिराचे विश्वस्त अनिल मेहता, भवरमल संघवी, दिनेश वाडेकर, रोटरी सिटीचे चार्टर प्रेसिडेंट विलास काळोखे, दिलीप पारेख, भगवान शिंदे, प्रशांत ताये, प्रदीप टेकवडे यांनी दिले. मायमर मेडिकल कॉलेजचे पथक यांनी अतिशय व्यवस्थित नियोजन करून शिबिर उत्तमरित्या पार पाडले. सर्व पाहुण्यांचे स्वागत रोटरी सिटीचे अध्यक्ष किरण ओसवाल, जैन सोशल ग्रुपचे अध्यक्ष हितेश राठोड यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन राकेश ओसवाल, विनोद राठोड, राजेंद्र शहा, इंदर सोलंकी, समीर परमार, भरत राठोड, संजय सोलंकी, निलेश जैन, घनश्याम राठोड, संजय ओसवाल यांनी केले. मायमर मेडिकल कॉलेजचे जनसंपर्क अधिकारी राहुल पारगे यांनी या उत्कृष्ट नियोजन केले. Maharashtra Live 1साठी प्रतिनिधी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.